नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी कळम तुमचं विश्र्व भरारी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत करत आहे. आज जे आहे आता आपण संख्याज्ञान या विषयातला तिसरा टॉपिक जो आहे अंकांची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आणि त्यांची विस्तारित मांडणी याविषयी आपण शिकणार आहोत. ठीक आहे, त्याआधी आपण जे आहे एक्सरसाइजेस सॉल्व्ह करणार, याच्यामध्ये तुमची विषय जी आहे त्यानंतर जे आहे तुम्हाला इथे टेस्ट सिरीज सुद्धा दिली जाईल किंवा प्रॅक्टिस क्वेश्चन्स दिले जातील. ठीक आहे, ॲज you want. आणि काही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता, आमच्याशी कनेक्ट करू शकता. Thank you. आणि इथे पुढे जे आहे आपण आजच्या टॉपिकला आपला स्टार्ट करूया. आता यामध्ये काय आहे, आपल्याला स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आणि त्यांची विस्तारित मांडणी याविषयी बघायचं आहे. आता स्थानिक किंमत कशी असते ते बघायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आता स्थानावरून जी ठरवली जाते त्या किमतीला आपण स्थानिक किंमत म्हणतो आणि दर्शनी किंमत म्हणजे काय, जी आपल्याला जशी दिसतीये त्या किमतीला आपण दर्शनी किंमत असं म्हणू शकतो. ठीक आहे, आता स्थानिक किंमत हे असं असेल. ठीक आहे, स्थानिक किंमत जर लिहायची आपण एक संख्या घेऊया, एक्झाम्पल म्हणून घेऊया आपण संख्या. ठीक आहे, ही एक संख्या घेऊया आपण. ठीक आहे, आता इथे पाच पाच जे आहे इथे एकक स्थानी आहे, चार हे दशक स्थानी आहे, दोन हे शतक स्थानी आहे, तीन हे हजार सॉरी एक हे हजार स्थानी आहे आणि पाच हे दश हजार स्थानी आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे आहे. तर इथे विचारलं तुम्हाला दोनची स्थानिक किंमत काय, तर दोनची स्थानिक किंमत काय आहे दोन आणि शतक स्थानी आहे म्हणून याच्यावर आपण दोन शून्य लिहा. ही काय झालेली आहे, दोनची स्थानिक किंमत झालेली आहे, दोनची ही स्थानिक किंमत झालेली आहे दोनशे. ठीक आहे, आणि इथे विचारलं की दोनची दर्शनी किंमत काय आहे, दर्शनी किंमत काय आहे दोनची, तर दोनची दर्शनी किंमत तुम्हाला काय दिसते इथे दोन, म्हणजे दोनची दर्शनी किंमत असेल इथे दोन. ठीक, आता त्यापुढे जे आहे या संख्यांची विस्तारित मांडणी कशी करायची हे आपल्याला बघायचं आहे. एकावन्न हजार दोनशे पंचेचाळीस याला विस्तारित मांडणी कशी करायची याची हे बघूया आपण. आता एकावन्न आहे तर मग एकावन्न हजार अधिक दोन शतक स्थानी आहे म्हणून याला दोनशे, चार हे दशक स्थानी आहे तर त्याचे चाळीस आणि पाच हे एकक स्थानी आहे तर त्याचे पाच. अशा पद्धतीने जी आहे त्याची विस्तारित मांडणी आपण करू शकतो. ठीक आहे, याच्यात एवढाच कॉन्सेप्ट आहे, चांगल्या पद्धतीने लक्षात घेऊया. स्थानिक किंमत म्हणजे काय, जी स्थानावरून ठरते तिला आपण स्थानिक किंमत म्हणतो आणि जी दर्शनी किंमत म्हणजे जी आपल्याला दर्शनी दिसतीये तिला आपण दर्शनी किंमत म्हणतो. विस्तारित मांडणी म्हणलं तर या संख्येच्या पुढे जेवढे शून्य येतात शून्य लावायचे, पुढे तेच सेम ऍडिशन करून कंटिन्यू करायचं.
पुढे बघूया आता एक्सरसाइज मधले क्वेश्चन आहे ते सॉल्व्ह करायचे आपल्याला. आता एकावन्न हजार तीनशे पंचवीस या संख्येतील शतक एकक स्थानच्या अंकांची अदलाबदल करून मिळणारी नवीन संख्या व मूळ संख्या यांच्यामधील फरक किती आहे हे विचारलंय आपल्याला. एकावन्न हजार तीनशे पंचवीस. तर आता इथे काय सांगितलेलं आहे त्यांनी, शतक आणि एकक स्थानच्या अंकांची अदलबदल करायची. शतक स्थानी कोणता अंक आहे तीन आणि एकक स्थानी कोणता अंक आहे पाच, त्यांची अदलाबदल करायची. तीनच्या जागी पाच लिहायचे, पाचच्या जागी तीन लिहायचे. ठीक, आता पाचच्या जागी आपल्याला काय लिहायचे तीन, दोन जशाच तसे लिहायचे, तीनच्या जागी पाच लिहायचे, एक आणि पाच, हे असं येईल. आता ही जी संख्या आहे एकावन्न हजार पाचशे तेवीस ही मोठी संख्या आहे एकावन्न हजार तीनशे पंचवीस पेक्षा, म्हणून आपण काय आहे मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करूया. तर एकावन्न हजार तीनशे पंचवीस खाली लिहूया आपण मग. ठीक, आता यांची वजाबाकी करायची आपण. तेरातनं पाच जाईल, तीनातनं पाच जात नाही, एक हातचाला घेतला तर होतील हे तेरा, तेरातनं पाच गेले तर आता आठ, एक हातचा रिटर्न द्यायचा. परत तीन आहे हे, बारातून तीन गेले, एक इकडेही हातचा घ्यावा लागेल, बारातून तीन गेले नऊ. ओके, हातचा वापस द्यायचा आहे आपल्याला परत. पाचातनं चार गेले तर एक उरेल, एक शून्य शून्य. उत्तर काय येईल एकशे अठ्ठ्याण्णव. एकशे अठ्ठ्याण्णव आहे का? पर्याय क्रमांक दोन मध्ये एकशे अठ्ठ्याण्णव आहे. म्हणजे स्थानिक अंकांची शतक आणि एकक स्थानच्या अंकांची आपण फक्त अदलाबदल केली आणि मोठ्या संख्येतनं लहान संख्या ही वजा केलेली आहे, एवढंच केलं इथे आणि उत्तर जे आहे आपलं एकशे अठ्ठ्याण्णव आलेलं आहे. बस. पुढे बघूया, दोन लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किमतीमधील अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती आहे? ओके, सात हे दोन वेळा आलेले ना तिथे, दोन लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव. ठीक आहे, या सातची स्थानिक किंमत काय आहे? हा एकक स्थानचा अंक आहे, हा दशक शतक हजार दश हजार, हा सात जो आहे दश हजार स्थानचा अंक आहे. ठीक आहे, या सातवर किती शून्य द्यावे लागतील आपल्याला? चार शून्य द्यावे लागेल. ठीक आहे, म्हणजे सत्तर हजार ही या पहिल्या सातची किंमत आहे आणि याची एकक स्थानी आहे म्हणून हा सात जशाच असं. आता या दोघींचा फरक विचारलेला आहे म्हणून आपण तिथे काय करणार आहोत, वजाबाकी करायची. सात दहातनं सात गेले, एक हातचा घ्यायचा आहे आपल्याला, उरतात तीन, एक इथं दिला नऊ, परत इथे नऊ नऊ आणि हे सहा, सातातनं एक गेला तर सहा, इथे काय एकोणसस एकोणसत्तर हजार नऊशे त्र्याण्णव हे जे आहे आपलं उत्तर आहे. कुठे आहे इथे एकोणसत्तर हजार नऊशे त्र्याण्णव, पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याकडे. इथे काय केलंय, सातची ही स्थानिक किंमत काय, याच्या पुढे किती अंक आहे तेवढे शून्य द्यायचे. ठीक आहे, ती त्याची स्थानिक किंमत आहे, काहीच नाही कळलं तर तेवढं करून टाकायचं. सातच्या पुढे किती अंक आहे, एक दोन तीन चार, मग इथे चार शून्य, एक दोन तीन चार, चार शून्य दिले. ठीक आहे, या सातच्या पुढे काहीच अंक नाहीये म्हणून तो एकक स्थानी इथे घ्यायचा. फरक विचारला मायनस केलं, ठीक आहे, झालं.
पुढे आहे एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याण्णव या संख्येतील सात आठ सहा या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती असं विचारलेलं आहे त्यांनी. आता सात एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याण्णव ही संख्या आहे, तर सात आठ आणि सहा या अंकांच्या स्थानिक किमतींची तिथे बेरीज विचारली. स्थानिक किंमत काढायची, सातची स्थानिक किंमत काढायची आहे. सातच्या पुढे किती अंक आहे? एक दोन तीन चार, चार शून्य देऊन द्यायचे सरळ सरळ. सात एक दोन तीन चार. ठीक आहे. पुढे कोणती संख्या आहे? आठ आहे, आठ. ठीक आहे. आता याच्या आधीची संख्या असेल सहा आहे, सहाच्या पुढे किती शून्य आहे, किती अंक आहे? दोन आहे, तर सहाच्या पुढे दोन शून्य देऊन टाकायचे, इथे लिहिता येईल ती. आणि आठ एकक स्थानी आहे. आता या सर्वांची करायची आपल्याला बेरीज. ठीक, आठ जशास तसे, परत इथे शून्य आहे, शून्य खाली, पुन्हा सहा, पुन्हा शून्य जशास तसे आणि सहा, सत्तर हजार सहाशे आठ हे जे आहे आपलं उत्तर आहे, सत्तर हजार सहाशे आठ. पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस या संख्येतील शून्य व एक या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? शून्य आणि एक या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? आता शून्याची जी स्थानिक किंमत असेल ती शून्यच असणार आहे. ठीक आहे, शून्य कुठल्याही स्थानावर असेल तर शून्याची स्थानिक किंमत ही नेहमी शून्यच असते आणि त्याची दर्शनी किंमतही शून्य असते. हे इथे लक्षात ठेवायचं. आता शून्याची स्थानिक किंमत आहे शून्य आणि एकची स्थानिक किंमत काय आहे? एकक स्थानी आहे. याच्या पुढे कोणतीही संख्या आहे का? नाहीये, म्हणून एकची स्थानिक किंमतही काय येईल? एकच येईल. ठीक, त्यांची जर बेरीज केली शून्य अधिक एक तर काय उत्तर येईल आपल्याकडे? एक. पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर आहे. पुढे बघूया, पुढील संख्यापैकी कोणत्या संख्येतील चार अंकांची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? चार या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे हे आपल्याला तिथे विचारलेलं आहे. ठीक आहे, या संख्येमध्ये चार हा अंक हजार स्थानी आहे. कोणत्या? हजार स्थानी. या संख्येमध्ये चार हा अंक दश हजार स्थानी आहे. ओके, आणि या संख्येमध्ये हा चार हा अंक शतक स्थानी आहे आणि या संख्येमध्ये चार हा अंक दशक स्थानी आहे. तर सर्वात कमी विचारलेली आहे. सर्वात कमी म्हटलं तर कोणती येईल? दशक स्थानची येईल. कारण आपण जर बघितलं सर्वात मोठी जी आहे ते दश हजार, हजार, शतक, दशक आणि त्यानंतर एकक येतं. तर मग पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघूया, अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येमधील दश हजार स्थानच्या अंकांची स्थानिक किमतीचा व शतक स्थानच्या अंका अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? आता काय विचारलं? दशक दश हजार स्थानच्या अंकाचा अंकाची स्थानिक किंमत, दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. आता इथे दश हजार काय, इथे असं लिहून घेऊया, हे एकक आहे, ठीक, हे दशक, इथे शतक, इथे हजार, पुढे दश हजार, ठीक, अशा पद्धतीने आहे हे. ठीक आहे. आता त्यांनी काय विचारलं, दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, म्हणजे दश हजार स्थानी कोणता अंक आहे तर पाच अंक आहे, त्याची स्थानिक किंमत काढायची असेल तर त्याच्या पुढे किती अंक असतात ते मोजायचे, एक दोन तीन चार, म्हणून त्यावर किती शून्य देणार आहे आपण, चार शून्य, एक दोन तीन चार. ठीक. आणि शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत म्हटलंय, शतक स्थानच्या अंकाची कोणती दर्शनी, शतक स्थानी कोणता अंक आहे दोन, त्याची दर्शनी किंमत आहे दोन. ठीक. आता यांच्या गुणाकार करायला सांगितलं त्यांनी आपल्याला, काय करायचं आहे गुणाकार, दोन ला शून्य नी गुणलं म्हणजे कोणत्याही संख्येला जर शून्याने गुणलं तर उत्तर काय येईल शून्य, म्हणजे चार शून्यांना गुणलं तर चार शून्य तशाच तशी लिहून घ्या आधी. ठीक. आणि पाचला दोन नी गुणलं तर दहा, तर काय येईल आपल्याकडे एक लाख. कुठल्या पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर आहे. ठीक. कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत काढायची असेल तर त्याच्या पुढे किती अंक आहे तेवढे शून्य देऊन द्यायचे, ती झाली त्याची स्थानिक किंमत. आणि दर्शनी किंमत म्हणजे तो अंक दिसतोय, आता इथे मला फक्त पाच दिसताय, म्हणजे ही काय झाली त्याची दर्शनी किंमत, फेस व्हॅल्यू. आता चौतीस लक्ष दोन दश हजार चार हजार पाच शतक दोन दशक पाच एकक यापासून बनणारी संख्या कोणती? आता यापासून संख्या बनवायची, शेवटून सुरुवात करायची आपण. ठीक आहे, शेवटून सुरुवात केली म्हणजे चुकण्याचे चान्सेस झिरो, कमी असतात. ठीक. आता शेवटी काय येतो एकक, एकक काय आहे पाच, दशक, दशक काय येईल त्यानंतर दोन दशक आहे. ठीक आहे. शतक, शतक किती आहे तिथे पाच आहे. ठीक. शतकच्या नंतर हजार येतात, हजार किती आहे चार, दश हजार येतात, हजारच्या नंतर दश हजार, दश हजार किती आहे तर दोन, आणि चौतीस लक्ष, दश हजारच्या नंतर आधी काय येत असतात लक्ष येत असतात, हा चौतीस. अशा पद्धतीने हे येईल संख्या लिहिता आपल्याला चौतीस लक्ष चोवीस हजार पाचशे पंचवीस. आता बघूया चौतीस लक्ष चोवीस हजार पाचशे पंचवीस, पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी या संख्येमधील हजार व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज आणि शतक व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज यातील फरक किती? ठीक आहे, पहिले काय सांगितलेलं आहे हजार आणि दशक स्थानच्या अंकांची बेरीज करायची पहिले. आता पहिले हजार आणि दशक स्थानच्या, हजार प्लस दशक स्थानच्या अंकांची बेरीज करूया. हजार स्थानी कोणता अंक आहे सहा. आता इथे एकक दशक शतक हजार सहा, याच्या पुढे तीन अंक आहे, सहा वर तीन शून्य देऊन घ्या. ठीक, अधिक दशक स्थानचा अंक, दशक स्थानी काय आहे? आठ आहे, आठच्या पुढे एक संख्या आहे म्हणून एक शून्य द्यायचा. यांची जेव्हा आपण बेरीज करणार आहोत तर इथे किती येईल? सहा हजार ऐंशी. ठीक, आणि पुढे काय सांगितलेलं आहे? शतक आणि दशक स्थानच्या अंकांची बेरीज घ्यायची आपल्याला. शतक अधिक दशक स्थानच्या अंकांची बेरीज. आता शतक स्थानी काय आहे तिथे? पाच आहे, तर पाचची स्थानिक किंमत काय येईल? पाचशे. आणि दशक स्थानी काय आहे? आठ आहे, तर आठची स्थानिक किंमत काय आहे? ऐंशी. ही काय येईल? याची बेरीज केली तर पाचशे ऐंशी. तर या दोघांची आपल्याला करायची आहे वजाबाकी. झिरो फाईव्ह एट झिरो. ठीक, या पद्धतीने याला मांडून घ्यायचं. तिची वजाबाकी केली तर शून्य, आठातून आठ गेले तर शून्य, शून्यातून पाच जात नाही म्हणून एक हातचा घेतला तर झाले दहा, दहातून पाच गेले तर उरले पाच, रिटर्न केला हातचा पाच, ते पाच हजार पाचशे. हे काय आहे आपल्याकडे उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर असेल. पुढचा आहे तेहतीस हजार सॉरी तेहतीस लक्ष तेहतीस हजार तीनशे तेहतीस या संख्येतील अधोरेख अंक अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत पुढील पैकी कोणती? ओके, आता इथे अधोरेख अधोरेखित जो अंक आहे तो कोणता आहे तो एकदा आपण चेक करूया. इकडे हा जो अंक आहे तुमच्या बुकमध्ये अधोरेखित आहे. आता याची स्थानिक किंमत काढायची तर याच्या पुढे किती अंक आहे त्या तीनच्या पुढे? तर एक दोन तीन चार पाच, पाच काय आहे तिथे? शून्य आहे तिथे त्या त्यांच्या पुढे, तर एक दोन तीन पाच. ठीक आहे, ही झाली त्या अंकाची स्थानिक किंमत तीन लाख. आहे का इथे पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक चार आपल्याकडे इथे बरोबर उत्तर असतो. पुढे आहे चार गुणिले हजार अधिक सात गुणिले एक लाख अधिक पाच अधिक तीन गुणिले दहा, हे विस्तार रूप कोणत्या संख्येचे आहे ते विचारले. सगळ्यात जास्त शून्य कुठे दिसतंय आपल्याला? सात वर. ते लिहून घेऊया आपण. एक दोन तीन पाच, म्हणजे यांचा दोघांचा गुणाकार केला तर तो हा एक असतो. त्याच्यानंतर शून्य कोणत्या संख्येवर आहे तर हे, तर याचं चारचा आणि हजारचा गुणाकार केला तर चार हजार येईल, मग चार हजार लिहा जशास तसे. नंतर काय येईल इथे तीन गुणिले दहा केले तर काय येईल तीस, आणि एकच आहे पाच एकक एकक स्थानी. आता याची करायची बेरीज. ठीक, पाच दशक तसे शून्य अधिक शून्य अधिक तीन होतात तीन, शून्य अधिक शून्य शून्य पाच, चार, हे शून्य आणि सात, अशा पद्धतीने सात लाख चार हजार पस्तीस हे जे उत्तर असेल ते आपलं फायनल आन्सर असेल. ठीक आहे, सात लाख चार हजार पस्तीस पर्याय क्रमांक दोन मध्ये हे जे आहे विस्तार या संख्येचं ते विस्तारित रूप आहे. ठीक आहे, पाच गुणिले एक अधिक आठ गुणिले हजार अधिक सात गुणिले दहा अधिक सहा गुणिले शंभर म्हणजे किती हे विचारलंय. आता इथे तेच करायचं, सगळ्यात जास्त मोठी संख्या म्हणजे शून्य कोणत्या संख्येवर जास्त आहे ह्या संख्येवर. ठीक आहे, आठ गुणिले हजार केले तर आठ वर आपण तीन शून्य लिहून घ्यायचे सरळ सरळ, नंतर दोन शून्यवाली तीन नंतर सहा गुणिले शंभर केले तर येतील ते सहाशे, पुढे एक शून्य पाहिजे आपल्याला. सात गुणिले दहा तर ते येतील सत्तर आणि हा एक जशाच तसा पाच गुणिले एक काय येईल पाच. ठीक आहे, यांची बेरीज केली पाच सात सहा आणि आठ, आठ हजार सहाशे पंच्याहत्तर हे काय आहे आपल्याकडे उत्तर आलेलं आहे आठ हजार सहाशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक दोन मध्ये इथे उत्तर आहे. ठीक आहे, पुढे बघूया चाळीस लक्ष छप्पन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी या संख्येतील चारच्या स्थानिक किमतीची बेरीज आणि पाचच्या स्थानिक किमतीच्या बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे. चारच्या स्थानिक किमतीची बेरीज आणि पाचच्या स्थानिक किमतीच्या बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे म्हणजे काय करायचंय, चारची स्थानिक किंमत काय आहे इकडे चार आणि ह्या चारच्या पुढे किती शून्य आहे? एक दोन तीन चार पाच सहा, सहा संख्या आहे म्हणून इथे सहा शून्य लावून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा आणि एकक स्थानी ही संख्या आहे. ठीक आहे, आता चारची ह्या एकक स्थानच्या आहे चार म्हणून तो जास्त असेल म्हणजे चारच्या दोन्ही स्थानकांची जी बेरीज असेल ती ही येईल संख्या. ठीक आहे, नंतर पाचच्या स्थानिक किमतीच्या बेरीज, आता पाचच्या पुढे किती शून्य येतील एक दोन तीन चार, पाचच्या पुढे आपल्याला चार शून्य लावावं लागेल, तीन चार आणि पाच, याची वजाबाकी करायची. ठीक आहे, चार तशाच तसे शून्य हा शून्य हे शून्य, दहातनं पाच गेले तर पाच, एक इकडे हात चाल दिला तर ते नऊ येतील, पुन्हा एक इथं हात चालला तीन, तर काय उत्तर येईल आपल्याकडे एकोणचाळीस हजार सॉरी एकोणचाळीस लक्ष पन्नास हजार चार हे उत्तर आहे आपल्याकडे एकोणचाळीस लक्ष पन्नास हजार चार, पर्याय क्रमांक दोन मध्ये उत्तर असेल. इथे जे आहे आजचा स्वाध्याय आपला संपलेला आहे, तेच आहे, पुढचाही स्वाध्याय सॉल्व्ह करूया आणि stay tune till then, video बघत जा, अभ्यास करत राहा. All the best for you all, thank you.